गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एक्क्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध द्वादशी, मंगळवार, दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बहात्तर, दिनांक एकवीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेल्या हितगुजाचे पठण भाग पंचवीस. आजच्या या हितगुज पठणाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हल्ली समाजात खूप महाराज मंडळी निर्माण होताना दिसत आहेत. काही स्वतःला भगवान म्हणून घेतात, तर काही स्वतःला मोठे योगी पुरुष समजत असतात, जे मन व बुद्धी एकत्र करून कार्य करू शकतात. तसेच ज्यांना अष्टांग विद्या साधता येतात व ज्यांना समाधीचाही लाभ घेता येतो अशा अधिकारी पुरुषांनाच फक्त योगी म्हणावे. भगवान श्रीकृष्णाला कौरव स्वतःसारखा सामान्य पुरुष मानत, परंतु त्याच काळात श्रीकृष्णाला भगवान मानणारी सुद्धा खूप माणसे होतीच. भगवंतांनी गीतेत जे एवढे गुह्यातील गुह्य सांगितले आहे ते कोणीही सामान्य मनुष्य सांगू शकणार नाही. याचाच अर्थ ते ईश्वर स्वरूप होते. आम्ही सुद्धा तुम्हाला गुह्यातील गुह्यच सांगत असतो, तेव्हा त्याचाही अर्थ तुम्ही ओळखून घ्यायलाच पाहिजे. आम्ही आजपर्यंत नेहमी सांगत आलो आहे की आम्हाला ईश्वराचा साक्षात्कार झाला आहे, परंतु ते समजून घेणारी माणसेही आता समाजात दिसत नाहीत. ईश्वरी शक्तीचे दर्शन अनुभवल्यानेच आमच्यासारख्यांची प्रज्ञा जागृत होत असते व आम्ही तुम्हाला निरनिराळ्या विषयांची माहिती देत असतो. त्यासाठी आम्हाला कोणतीही पुस्तके वाचावी लागत नाहीत. तुमच्या कोणत्याही शंकेची आम्ही उत्तरे देऊ शकत असतो. सृष्टीची माहिती देऊ शकत असतो. सृष्टीतील पशु, पक्षी, वृक्ष, माणसे एवढी अगणित असली तरी त्यांच्यात एकाचे दुसऱ्याशी साम्य दिसून येत नाही. मनुष्य एकच असला तरी त्याचे दुसऱ्या कोणाशीही एकमत होऊ शकत नाही. हे असे कसे घडते? या सर्वाच्या मागे ईश्वर शक्तीच असते. हे सर्व जाणण्यासाठी मनुष्याला ज्ञानाची गरज असते. हे ज्ञान तुम्हाला कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. पुस्तकात फक्त माहिती असते. सर्व मानव सारखेच असले की प्रत्येकाचे वागणे चांगले वाईट हे त्याच्या योग्यतेवर अवलंबून असते. काही माणसे तर केवळ खाऊन पिऊन जगायचे म्हणून जगत असतात. ते कधीही त्यांचे विचार मांडू शकत नाहीत की काही कृतीही करू शकत नाहीत.
आमच्यासारखी एखादीच असामान्य व्यक्ती त्यामध्ये अशी असते की ती केवळ कर्म करण्यासाठी, कर्तव्यासाठी जन्माला येत असते. येथे दर्शनाला येणारी माणसं ही आपल्या गतीने येत असतात व आपल्याच गतीने जात असतात. मी सर्वांनाच दर्शन देत असतो व प्रसादही देत असतो. ज्याला स्वतःचा उद्धार करून घ्यावासा वाटतो त्याला या दर्शनाची तळमळ लागून राहत असते व दर्शनामुळे आनंदाचा लाभ सुद्धा मिळत असतो. तुमच्या सर्वांचे पूर्वजन्माचे सुकृत म्हणूनच तुमची माझ्याशी भेट झाली आहे, नाहीतर साधी भेट होणेही अशा व्यक्तींशी शक्य नसते. सामान्य माणसं ही केवळ चुकीच्या संगतीमुळे ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल संशय घेत असतात. पुढे ती संगत संपली की तीच माणसे या मार्गात येऊ लागतात. हे सर्व मी अनुभवाने सांगत आहे. भगवंताविषयी साशंक राहणे अपुरेपणाचे लक्षण आहे. माझे हे सांगणे अतिशय साध्या व सोप्या भाषेत असल्याने तुम्ही ते ऐकल्यावर तुमची मानसिक शक्ती वाढू लागते व त्यामुळे तुमचे मानसिक विकारही नाहीसे होत असतात. तसेच मनाची आवरणे कमी होत असतात व त्यामुळे देहाचीही शुद्धी होऊ लागते. हे सर्व संस्कार या शक्तीच्या सानिध्यात आल्यावर आपोआप घडत असतात. म्हणूनच मीही एकच विचार दहा वेळा निरनिराळ्या पद्धतीने तुम्हाला सांगून त्याचे आकलन तुम्हाला व्हावे म्हणून प्रयत्न करत असतो. त्या सांगण्याचे चिंतन स्मरण करून स्वतःचा उद्धार करून घ्यायचे काम तुमचे आहे. येथे तुमच्या खऱ्या वयाचा, शिक्षणाचा, बाहेरील पदांचा उपयोग होत नसतो. तुम्ही येथे जेव्हा स्थिर होऊ लागता तेव्हापासून तुमचे आध्यात्मिक वय मोजावे लागते. जे येथे सेवेला लहान वयात येत असतात ते येथे टिकले तर त्यांचा सर्वांचा उद्धारच होतो. हे ठरलेले असते. जेव्हा तुम्ही येथे दोन तपांचा काळ या चरणांच्या सहवासात राहाल तेव्हा तुम्ही येथे टिकलात समजायला हरकत नाही. या शक्तीचे हे वैशिष्ट्य आहे की ज्यांचे पूर्वजन्माचे सुकृत असेल तेच इथे आल्यावर टिकत असतात, स्थिर होत असतात. तुम्ही सर्व भाग्यवान असल्याने तुम्हाला येथे त्या शक्तीनेच आणून सोडलेले आहे, ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नव्हती किंवा तुम्ही ज्या गोष्टींचा विचारही करू शकत नाही तसे विचार तुम्हाला ऐकायला मिळत असतात. ईश्वराचे वास्तव्य अस्तित्व दिसण्यासाठी प्रत्येक वेळी त्यांनी शंख, चक्र, गदा इत्यादी हातात घेण्याची गरज असते असेच काही नाही. आजपर्यंत एवढ्या सोप्या शब्दात माझ्याशिवाय फक्त श्री ज्ञानेश्वरांनी भगवंताविषयी सांगितलेले असावे.
तुम्ही हे जे मी सांगत आलो आहे ते सर्व समजून घ्या व इतरांना ते कळेल अशा पद्धतीने सांगून ही माहिती इतरत्र सर्व भक्तांपर्यंत पोचवा. हे ज्ञान इतरांना पोचवले तरी ते धर्माचेच कार्य केल्यासारखे असते. कार्य करणारी ही मंडळी या मार्गात लागतच असतात.
सर्वच जण जर जपमाळ घेऊन बसले तर कार्य करण्यासाठी पुढे कोण येणार?
तेव्हा मनात कुठेही संशय न ठेवता शक्य असेल त्या मार्गाने या शक्तीची सेवा करण्यासाठी पुढे या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. उद्या सकाळी पुन्हा भेटूया या हितगुजांच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.